महाराष्ट्र शासन कृषी विभाग कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा पुणे अंतर्गत राज्याअंतर्गत शेतकरी सहलीचे आयोजन श्री संजय काचोळे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तथा प्रकल्प संचालक आत्मा पुणे व श्रीधर काळे, प्रकल्प उपसंचालक आत्मा पुणे, नरेंद्र वेताळ, तालुका कृषी अधिकारी आंबेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. त्यामध्ये राज्यस्तरीय कृषी महोत्सव दोन हजार चोवीस परळी वैजनाथ येथे भरवण्यात आलेल्या कृषी प्रदर्शनास आंबेगाव तालुक्यातील एकूण पंचावन्न शेतकरी स्त्री व पुरुष यांनी भेट देऊन शेतीमध्ये वेगवेगळ्या तंत्रज्ञानाविषयी माहिती व प्रत्यक्ष भेटी देऊन माहिती घेतली. शेतकऱ्यांनी देशी बी बियाणे स्टॉल, ठिबक सिंचन स्टॉल, शासकीय विभागाच्या विविध स्टॉलला भेट देऊन शासनाच्या विविध योजनांची माहिती घेतली. सदर कार्यक्रमाचे नियोजन धोंडीभाऊ पाबळे, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक आंबेगाव, ज्ञानेश्वर लोहकरे, अमोल खमसे कृषी सहाय्यक यांनी केले. सदर कार्यक्रमासाठी मुक्तादेवी व संकल्प महालक्ष्मी वडजू माता महिला बचत गटातील महिला शेतकरी व शिवभावे व शिवभावे जीवसेवा शेतकरी उत्पादक कंपनी प्रतिनिधी, शिवप्रसाद आदिवासी नैसर्गिक फार्मर्स प्रोड्युसर कंपनी प्रतिनिधी, वनदेव सक्रिय शेतकरी गट प्रतिनिधी व समीर गोरडे, अनिल वाघ, बाळू बेंढारी, संतोष गभाले, सुदर्शन करंडे, सतेज दातखिळे व इतर शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी समीर गोरडे, शिंगवे पारगाव.
प्रदर्शन भरले होते, तिथे आम्हाला आत्मा अंतर्गत प्रदर्शन बघायला नेले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. तिथं आम्हाला शेती अवजारे, ड्रीप संशोधन केंद्र, काही विशेष गोष्टी, खता औषध.